तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मित्रांनो, आता मला जास्त काही बोलायचं नाही, कारण माझी तब्येत खराब आहे, त्यामुळं मला लवकरच मुद्द्यावर यायचं आहे. ॲक्च्युली मला ब्लॉगिंगमध्ये बोलायचं इतकं सध्या अवसान राहिलं नाही, असं दम भरते. तरी बी मला काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत, मला शेअर करायच्या आहेत. तर तुम्हाला माहिती, माझी रिअल स्टोरी मी तुम्हाला दाखवत आलेली आहे. खूप तर खूप माझ्या पर्सनल लाईफविषयी मी बोलत आले. जसं की माझं लग्न झालं आहे, आज दहा ते बारा तेरा वर्ष झालं माझं लग्न झालेलं आहे. दोन मुलं आहेत आणि दोन मुलाचा सांभाळ मी एकटी करते. माझ्या आईवडिलांनी मला आत्तापर्यंत म्हणजे आधार दिला. ह्या दोन तीन वर्षामध्ये दोन पैसे कमवते मी काम करून. ती बी तीन महिने झालं माझी नोकरी गेलेली आहे आणि मी दुसऱ्या नोकरीच्या शोधात आहे. ते सोडा विषय. पण माझ्या लेकरांचा सांभाळ मीच करत असताना ज्या माणसाने माझ्या वडिलाकडून हुंडा घेतला, भांडी घेतली, त्यांची एक लहान जन्म देऊन नऊ महिने नऊ दिवस पोटात वाढवलेल्या आईने रात्रीचा दिवस करून खडे माती खाऊन कष्ट करून कमवलेला पैसा त्यांच्या मड्यावर घातला आणि गावात बघायसारखं लग्न केलं माझं. आणि मी त्यांच्या पोटाला एक एकुलती एक मुलगी आहे बरं का. ही खरी कंडिशन आहे. हा व्हिडिओ स्किप न करता बघा प्लीज. आणि माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला विनंती आहे, कोणी माझ्यावर तुम्हाला माझ्याबद्दल वाईट जरी वाटत असलं तरी तुम्हाला विनंती आहे की मी मुळी वा मी वाईट मुळीच नाही आहे, मुळीच वाईट नाही. माझ्या रक्तामध्ये एक इमानदार आणि माझं रक्त इमानदार आहे. मला खोटं तर बोलता येत नाही, बोल म्हणलं तरी कोणी खोटं बोलत नाही. इथं मी एवढं सोशल मीडियावर खरं बोलते, विचार करा मी किती खरी पोरगी असेल. बरं, माझा खरेपणा दाखवून मला काय तीर नाही मारायचा, त्याचं बी उदाहरण सांगितलं तुम्हाला लगेच. मला काही सिद्ध करायचं नाही, कारण मी खरं वागून मी लोक माझ्याकडं चिखल उडवतेत, बोट करतेत आणि केलंय करू द्या. पण ज्या माणसाने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, माझे लेकरं बाळ आज रस्त्यावर आणलेत, मला रस्त्यावर आणलंय. आज दोन हजार एकोणीस एकोणीसपासून दावा आहे माझा कोर्टामध्ये, माझा निकाल लागलेला नाही, मला एक रुपया पोटगी भरलेली नाही. कायदा म्हणजे काय आहे तुम्हाला माहिती आहे? कोण कोण उतरले त्याच्यामध्ये? आज मी उतरले, मला माहिती कायदा काय आहे. कायदा आहे, पण कायद्यासाठी फक्त पैसा मोजावा लागते तेव्हा कायदा आहे. माझा वकील खूप चांगला आहे, माझ्या वकिलाबद्दल मला काहीच नाही, त्यांनी त्याचं काम करून दिले. पण जर मला वॉरंट काढायचं म्हणलं तर पैसा लागते, ती माझ्याकडं कमी कमी पडला. आणि ह्यांनी म्हणजे त्यांना तसा अधिकार आहे की त्यांनी दहा पाच हजार रुपये भरले तर त्याला कोर्ट सोडून देणार, बरोबर? मग मला सांगा, मी कोर्ट कचेरी माझं पोट भरायचं का ह्याला वॉरंट काढत सुटू? मी सांगा, माझे आईवडील पैशा पाण्याने गरीब आहे. तुम्ही बघितलं आमचं घर कसलं आहे पत्र्याचं. आम्हाला म्हणजे आम्ही जगतो तीच लय मोठी गोष्ट आहे आमच्या ह्याच्यामध्ये. तर ह्या माणसानं मला एवढं मेंटली ब्लॅकमेल केलंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी हरासमेंट. मी सोशल मीडियावर आले, ॲक्टर सुशील कोळेकर तो मुलगा, त्याच्यासोबत मी व्हिडिओ काढले होते. ह्याने काल एका कार्यक्रमामध्ये माझे सहकारी मित्र किशोर गायकवाड यांनी इन्व्हाइट केलं असता ह्या माणसाने तिथं सध्या घाण केली, म्हणजे त्यांच्यासमोर माझी इज्जत काढली. आठ ते नऊ वर्ष झालं मला नांदवीत नाही. तिकडं रंडीबाजी, बाया ठेवणं, एक बाई आणली होती, तिला दोन लेकरं होते, तिला सांभाळलं आणि शेवटी तिच्या सध्या मुलीवर हात उचलणं, त्रास देणं हे तिला चालू केलं. ती सध्या बाई आज त्याच्यासोबत राहिली नाही. पण मी आज त्याच्यापासून विभक्त झाले. भावांनो बहिणींनो, मला तुम्हीच सांगा, मी विभक्त झाले त्या माणसापासून का? मला मानसिक शारीरिक छळ होता. रात्री बेरात्री घराबाहेर काढणं, नाकातोंडातून रक्त निघुस्त मारणं, अंगावर काळे निळे येऊस वळण येऊस तर मारणं, खालचा दम खाली वरचा दम वरी व्हायचा. प्रेग्नेंट असताना पोटामध्ये लाता मारणं, उपाशी ठेवणं, गर्भ खाली होण्यासाठी डोक्याचे केस उपटीणं, हातात देणं, उदरनिर्वाहासाठी चप्पल नाही घेणं, पायाला बांगडी नाही घालणं, हातात झिंजे एकीकड चिंदी एकीकड झालेली असायची. लहान लहान लेकरं होते. आईनं गावाकडून पैसा पुरवायचा, खायला पुरवायचं, आईनं माझ्या माहेरात आणायचं, माझ्या माझ्या डिलिव्हऱ्या केल्या माझ्या आईनं, माझ्या आईनं माझे लेकरं सांभाळले, माझ्या आईबापाने आज सपोर्ट केला म्हणून आज तुमच्यासमोर मी उभी आहे, सोशल मीडियावर दिसते. आणि मायबाप हो, प्लीज मला वाईट कमेंट करू नका की तू सोशल मीडिया वापरतीस म्हणून तुला नवऱ्याने सोडून दिलंय. मला काहीच तसलं माहीत नव्हतं. मला मी एक अडाणी मुलगी आहे. माझं शिक्षण फक्त आणि फक्त मी सातवी पास मुलगी. मला फोन उचलायला येत नव्हता, अँड्रॉइड काय असतंय माहीत नव्हतं. पण परिस्थिती माणसाला बदलायला लावत असते. मला मी सहज एक व्हिडिओ काढला होता आणि तो व्हिडिओ माझा चालला इंस्टाग्रामला. माझे एका महिन्यात पन्नास हजार फॉलोअर्स झाले होते आणि आता बी माझ्या इंस्टाग्रामला दोन लाख एकोणनव्वद एकोणऐंशी हजार फॉलोअर्स आहेत माझे, सर्च करून बघा. मला लोकांनी सांगितलं यूट्यूब चॅनेल काढ पुष्पा, तुझी परिस्थिती बघवत नाही, लहान लहान लेकरं आहे, तुझ्यावर खूप मोठी जिम्मेदारी, जर तू पुढे गेलीस तर तुला दोन पैसे भेटते आणि प्रयत्न करत राहा, व्हिडिओ बनव. आत्ता सध्या मला पैसे भेटत नाही यूट्यूबकडून एवढे, मी सांगते तुम्हाला, माझं दोन दोन महिने तीन तीन महिने पेमेंट निघत नाही, पण मी प्रयत्न करते. प्रयत्न करणं माझं काम आहे. तीन महिन्याला जरी माझं पेमेंट आलं, काय यायचंय ती दहा पाच रुपये, तेच माझ्या उदरनिर्वाहासाठी मला खूप महत्त्वाचं आहे, माझ्या परिस्थितीसाठी, म्हणून मी व्हिडिओ बनवते. आणि मी तिथं नांदाय असताना कधीच व्हिडिओ बनवला नाही. मला विभक्त होऊन कमान आठ वर्ष तर झालेत, ही एक गोष्ट खोटी नाही. दोन हजार चौदाला माझं लग्न झालेलं आहे. तर माझं शिक्षण कमी असल्यामुळं माझी मला नोकरी सध्या भेटत नाही. तर तुम्ही लोकांनी माझ्यावर बोट केलं की व्हिडिओमुळं मला नवऱ्याने सोडून दिलं, तसं काही नाही आहे. व्हिडिओमुळं सोडून दिलेलं नाही मला नवऱ्याने. नवऱ्याने फक्त पांढऱ्या पायाची अपशगुन, वारंवार संशय घेणं, कुणी जरी सहज माझ्याकडे बघितलं की त्यानं का बघितलं म्हणून जागेवर मारहाण करणं, अहो किती काय सहन केलं. अक्षरशः माझा बापानं दिलेला दिवाण मोडून गेला, दिवाणवर उचलू उचलू आदळलं ह्या माणसाने मला. अहो नाकातोंडातून रक्त आलं, कानातून रक्त आलं, सगळे असे असे नरड्याला एवढे नख लागलेले होते की अक्षरशः बघू बघू रडत होते मी, बघू बघू. इतका त्रास दिला. सासऱ्याने घर लावून मारलं, धीराने सासऱ्याने खुर्चीवर बसून पाणी मागितलं तर पाणी हातातलं हिसकावून घेतलं. घरात दोन दिवस पाणी प्यायला दिलं नाही मला, दोन दिवस मला जेवाय दिलं नाही. घर घरात कोंडून मारलं. लोकाला सांगितलं आम्ही मारलंच नाही, मायबापाला सांगितलं मारलंच नाही. मायबापाला फोनवर सांगायचं होतं मला त्रास झालाय, मला चला येत नाही, माझे हात पाक वाकडे होस तर मला मारलंय, मला काही नांदायचं नाही, मला यायचंय घरी. तर माझ्या आईबापाला ह्यांनी फोन सध्या लावू दिला नाही. मला ह्यांना मला मला जिवंत संपवायचं होतं ह्या लोकांना. तुम्हाला काय सांगू मी माझी कंडिशन. आणि मी ह्या सगळ्या त्रासाला कंटाळून मी ते घर सोडलं. आणि तरीही मी खूप प्रयत्न केला घर सोडल्यापासून की माझा नवरा सुधरावा आणि मला त्याच घरात नांदायचे. पण त्या लोकांनी त्यांच्या दादागिरीनं मला हाणून मारून मी त्यांच्यावर केस केली, ती हाफ मर्डरची केस झाली. ती ज्या वेळेस मला उठता बसता येत नव्हतं, असं उचलून ठेवावं लागत होतं. माझी माय ढसाढसा रडली, काय माझ्या लेकीचं वाटोळं झालंय म्हणले असल्या घरात देऊन. तेव्हा हाफ मर्डरची केस झाली आणि त्याच टायमाला मी केस माघारी घेतली. ह्यांना जेलमध्ये टाकत असताना ह्यांनी नाटक केलं की तुझ्या पाया पडतो मी, तुला नांदवितो, मी तुला मारीत नाही, माझं चुकलं बाळा, मी तुला चल प्लीज तुझ्या पाया पडतो, अगं आपलं नातं तुटणार नाही. ह्या सगळ्या खोटं बोलून मला घरी नेलं. मी माझ्या आईवडिलाला म्हणलं, आईवडील आलते, हाफ मर्डरची केस मागं घेतली आणि म्हणलं तुम्ही जावा, म्हणलं मला नांदाय जायचंय तिथं. त्याच्या एका शब्दावर मी नांदाय गेले. पण एवढं मात्र नक्की सांगन की इमानदारीची दुनिया नाही. मला तर पावला पावलावर फ्रॉड लोक भेटले, पावला पावलावर. आणि सगळ्यात मेन माझ्या फ्रॉड माणसासोबत माझं लग्न झालं. त्यांनी तर माझ्या आयुष्याच्या चिंध्या करून टाकले, म्हणून आज मला काही एक बघायची वेळ नाही. त्याच्यामुळं समाजाचं बोलणं, समाजाचे ताणे, परिस्थितीनं गंभीर, सुशिक्षित नसून अशिक्षित आहे आणि खूप मोठं स्ट्रगल आणि सुख दुःख. माणसाचं शरीर म्हणजे काय लोखंडाचं नाही, माणसाचं शरीर हा हाडामास हाडामासाचं आहे. त्या हाडामासाच्या त्रासाला त्रास सहन होत नाही, ताप आलेला सहन होत नाही. मग आज माझं एवढं दुखतंय, आज मला बघणारं कोणी नाही. आणि आईच माझी तब्येतीत खराब आहे घरामध्ये. माझे भाऊ चांगले निघले नाहीत, ते स्वतः स्ट्रॉंग नाही आहेत. बाप कष्ट करू करू मेला, चार लेकराच्या तारा चार तारा होऊन बसल्या. तर मला एकच सांगायचं आहे की त्या माणसानं मला एवढं एवढं मेंटली ब्लॅकमेल केलं आहे की मी जिथं जाईन एखाद्या कार्यक्रमात कालच्या इन्व्हाइट केलं तर तिथल्या लोकांना फोन लावून शेण खाल्लं माझं की माझी बायको लपडे करती का, माझी बायको कशी वागती, तिला तुम्ही कशाला बोलवता, ती उगा अशी आहे तशी आहे, तिचं काय खरं आहे, तुम्ही तिला का बोलवता.
गावठी पूनम, सगळे गावठी पूनमला ओळखतात आणि मी तिच्या घरी गेलते, तुम्हाला व्हिडिओ त्यांना सध्या फोन लावून हे म्हणला, तुम्ही तिला का बोलवलं, कशाला गेलीस, कशाला जायचं त्यांच्या घरी. ह्या कुत्र्याला मला बोलायचा सध्या अधिकार राहिला नाही. एक रुपया द्यायची दानत नाही त्याची. त्याच्या घरी जळता जळाना आणि इजवाय पाणी मिळाना एवढं आहे, पण त्यानं कधीच दहा रुपये मला लावले नाहीत. अरे स्वतःच्या कष्टावर उभी आहे मी आज बी. यूट्यूबचं आणि ह्याचा सोडा, ती माझी आवड आहे म्हणून मी करते. तर मला मेंटली ब्लॅक आणि माझी हॅरासमेंट करायला त्याची प्रयत्न चालू आहेत भावांनो बहिणींनो, म्हणून मी हा व्हिडिओ काढत आहे, एवढा तळमळीनं व्हिडिओ काढत आहे. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मला जर काही मदत भेटत असली तर सांगा. माझं माझं जगणं मुश्किल झालंय. मला असं वाटतं मी मरते काय की मला मानसिक ताणतणाव वाढलाय. मी काल हॉस्पिटलमध्ये होते, दोन दिवस झालं माझा व्हिडिओ पडला नाही. कालचा कार्यक्रम मी अर्धा सोडून आले, कारण खूप म्हणजे खूप त्रास दिलाय त्या माणसाने मला. मला जगू बी द्याय नाही, मला पैसे पाणी काहीच देत नाही, पोटगी बी नाही, जमीन बी देत नाही म्हणते. आणि मी त्याला बोलत बी नाही, तरी लोकांपाशी फोन लावून माझी इज्जत घालविते. कारण त्याला वाटते मला कुठल्याच माणसाने मला जवळ करू नाही, कुणीच बोलू नाही, कुणीच माझी मदत करू नाही, म्हणून ती लोकांना माझ्याबद्दल चुकीची वार्ता सांगते आणि त्यांच्याकडनं काढून घेते की ती कशी वागते, ती लपडेबाज लपडे करते का, मग त्यांच्याकडून काढून घेणार ती काय म्हणते ती. मग आता सगळे काय सारखे माणसं असतात का, त्यातला एखादा माणूस असते ज्या आई बहिणीची किंमत असते म्हणेन हा चांगली, पण काही लोकांना आगाऊ सांगायचं असल्यावर गरज काय आहे लोकांपाशी फोन लावून उचापात्या करायची माझ्या सांगा. लोक मला फोन लावतात लगेच, असं असं झालतं, फोन आलता, म्हणजे त्यांच्यापासून मी लांब व्हावं ही ह्या माणसाचे प्रयत्न चालू आहेत. तर प्लीज माझी ही हॅरासमेंटच आहे एक प्रकारची, माझा ह्याचा काही अर्थार्थी संबंध राहिला नाही. आणि हे बघा, डिवोर्सचं भांडण नाही माझं, मला दोन मुलं आहेत, माझं भांडण शेताचं पोटगीचं आहे, त्याचा बी माझा निकाल लागलेला नाही. खूप दिवस झालं मी आहे दोन हजार सतरापासून आईवडिलापाशी आणि दोन हजार एकोणीसपासून माझा दावा चालू आहे कोर्टामध्ये. मी काही ब सोडलेलं नाही, पण काही आर्थिक अडचणीमुळं मला जमत नाही आहे सगळं ॲडजस्टमेंट करायला. मुलाचं शिक्षण माझ्या पुढं दिसते, माझे मुलं दिसतेत. मी म्हणते मी जर मेले ह्या टेन्शननं तर माझ्या मुलांच्या शिक्षणाचं काय होणार. ह्या ह्याच्यामुळं मी आज खंबीरपणे उभी आहे. मी शेत बाडी काही विचार करणार नाही, फक्त आणि फक्त त्या दोन मुलाचा विचार करून मी काय मी कमवीत असेल ते दोन पैसे त्यांना त्यांना लावते मी. मला धंद्यावाली म्हणते, काहीही म्हणते, तोंडाला येईन ती, मला बोलायचा संबंध नसताना मला हा त्रास आहे. आणि वरून लोकांना फोन लावून चांगल्या चांगल्या लोकांना, रील स्टार सेलिब्रिटींना फोन लावायचा, आता मी ह्या क्षेत्रात आले, तुम्ही तिला का बोलवता, काय संबंध आहे तुमचा, असं उगाचच म्हणायचं. त्याला तर नांदवायचं नाही, घेणं देणं नाही, मी कुठं बी जाऊ काही बी करू, पण ते मला ब्लॅकमेल आणि माझी हॅरासमेंट करायचा प्रयत्न चालू आहे. भावांनो बहिणींनो प्लीज विनंती आहे, जर कोणी माझी मदत करीत असेल तर प्लीज करा, कारण माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर ते लोक जिम्मेदार असतील. मला त्यांचा त्रास आहे, त्यांच्या धमक्या आहेत आणि पोलीस स्टेशन आणि कोर्ट कचेरी मला साथ देत नाही आहे. त्यामुळे प्लीज कुणी असेल तर मला मदत करा. धन्यवाद. आणि हो, अशी वेळ माझ्यासारखी कोणावर येऊ नये, असा हरामखोर नवरा टाकून दिलेला माणूस कोणाला भेटू नये. आणि हा व्हिडिओ शेअर करा होईल तितका प्लीज.